रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मन म्हणे गुरुवारी माऊली गुरु श्री क्षेत्र इकडे यांच्या कृपा आशीर्वाद चालत आलेले आमची मा नर्मदा परिक्रमण परिक्रमात आता गोरा कॉलनी येथे फुलतो हरिधाम आश्रममध्ये आलो आणि हरिधाम आश्रममधून आम्ही आता आंघोळा करून आता वरती काही मंडळी जात आहे आणि आम्ही आंघोळा चाललो. चला मग, रामकृष्ण हरी. पण आता वरती निघत आहेत. आता ह्या घाटावरती किती सुंदर दर्शन आहे बघा. नर्मदा मैयाचं आम्हाला जवळजवळ 5-6 दिवस झाले दर्शन नव्हतं, आजच दर्शन झालं आणि आपण पण दर्शन घ्यावं. तुम्ही म्हणाल बाकीचे जेवणाचे दाखवतात, त्या जंगलात चालवण्याचे दाखवतात, शूलपाणी झाडीमध्ये चालवणारे आणि मग नर्मदा मैया, आता नर्मदा मैया सरदार सरोवरचा फुग असतो ना, त्यामुळे खूप लांबून फेरा घेऊन यावा लागतो आणि त्यामुळे आज आम्ही इथं आलो. आणि हे नर्मदा मैयाचं स्वरूप बघा ना. आणि तिकडे दिसतोय का तुम्हाला तो टॅचू, म्हणजे वल्लभभाई पटेल यांचा पुतळा तो दिसतोय का? लांब आहे इथून थोडा, पण दिसतोय तो बघा. हां, आम्ही आता इथं पोचलो आहोत. आज काय तारीख आहे आज आपली? 14/10/2025, म्हणजे आमचा आज 13वा दिवस आहे. आणि मंडळीने आंघोळा केल्या आहेत या घाटावरती. हां, हे बघा. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. चला मग मंडळी, हां, करू का मी बी आंघोळ करू का मग? हा ना, हा ना, सांगा ना माले शेवट.
बागेत बाग फक्त ती पायरी हा बस तडे आता काही नाही, मस्त जरा आहे लागी.
तरी घ्या आणि दुसरी पायरीवरच मी.
शंकरे हर नमः पार्वती तदेव हर हर महादेव, हर हर गंगे नर्मदा मैया की जय. गंगा यमुना सरस्वती जलश्री कुरु गोदावरी नर्मदे कावेरी शरयू हर हर नर्मदे. अरे मग असे बस घेऊ द्या, नर्मदा मैया बी उद्या तो गडी बरोबर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
गंगा सिंधू
पाठवर टाका, पाठवर टाका, तोंडवर नको टाका, तोंडवर नको टाका.
शरू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर,
गंडकी. पूर्ण जल त्र्यंबकं यजामहे सुगंधिं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
वा, वा, वा. वा, वा, वा. वा रे वा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम, राम, हरे हरे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.